महाराष्ट्राच्या मातीत अनेक रत्ने जन्माला आले. एवढेच नव्हे तर त्यांनी आपापल्या क्षेत्रात विशेष योगदान देत अमूल्य असा ठेवा देखील दिलाय. याच रत्नांची आठवण आपल्याला ठराविक प्रसंगी होतच असेल. मात्र असा एक छंदवेडा अवलिया आहे की ज्याने महाराष्ट्रातील या रत्नांच्या अक्षराचे मोती संग्रहात जपून ठेवले आहेत. चला तर मग पाहूयात काय आहे हा अनोखा छंद आणि कोण आहे हा छंदवेडा अवलिया.
काही चाहते आपल्या चाहत्या व्यक्तींची स्वाक्षरी घेतात, तर आजकाल आपल्या आवडत्या सेलिब्रिटीसोबत सेल्फी घेण्याचे भ्याड वाढले आहे. मात्र एक असाही तरुण आहे ज्याने विविध क्षेत्रात ठसा उमटवलेल्या महाराष्ट्रातील सेलिब्रिटींच्या अनमोल हस्ताक्षर आपल्या संग्रहित ठेवले आहे. या छंदवेड्या तरुणाचे नाव आहे Niket Pavaskar. सिंधुदुर्गातील तळेरे गावच्या निकेतनने एक दोन नव्हे तर तब्बल 450हून अधिक महनीय व्यक्तींचे हस्ताक्षर जमा करून त्याचा संग्रह केलाय. गेल्या 10 वर्षापासून या छंदवेड्याने आपला हा अनोखा छंद जोपासलाय. उत्तरादाखल पाठवलेल्या ज्ञानपीठ विजेते विंदा करंदीकरांच्या हस्ताक्षरातील त्या पहिल्या पत्राने त्याला हा छंद जोपासण्याची प्रेरणा दिली.
2006 साली साहित्यातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार आपल्या विंदा करंदीकरांना जाहीर झाला आणि त्या पुरस्काराचे अभिनंदन करण्यासाठी मी विंदांना पत्र पाठवले. त्या पत्राला त्यांनी आपल्या हस्ताक्षरात ताबडतोब प्रत्युत्तर दिले आणि तिथूनच माझ्या या हस्ताक्षर संग्रहाला सुरुवात झाली. आज त्याला 10 वर्ष झाली आणि या 10 वर्षात 450पेक्षा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या हस्ताक्षरांचा संग्रह माझ्या या संग्रहात आहे.
गान कोकिळा लता मंगेशकर, उषा मंगेशकर, यशवंत देव, मंगेश पाडगावकर, ज्ञानपीठ विजेते विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे, मधु मंगेश कर्णिक, स्वर्गीय नरेंद्र दाभोळकर, जयंत नारळीकर, सुवर्ण बारटक्के यांच्यासारख्या विविध क्षेत्रातील दिग्गजांची आणि महाराष्ट्रातील रत्नांची हस्ताक्षर निकेतनच्या संग्रहित आहे. त्यामुळे निकेत आपल्या संग्रहाचे ज्या ठिकाणी प्रदर्शन मांडतो त्या ठिकाणी उत्सुक मंडळींची गर्दी होते. फक्त हस्ताक्षरांचा संग्रह करून निकेत गप्प बसलेला नाही, तर आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यातही मागे पडलेल्या पोस्ट पत्राच्या माध्यमातून निकेत आजही अनेक दिग्गजांच्या संपर्कात आहे.
विंदा करंदीकर, ग. प्र. प्रधान, त्यानंतर भालचंद्र नेमाडे, अशोक नायगावकर, जयंत नारळीकर, रघुनाथ माशेलकर, त्यानंतर क्रीडा क्षेत्रातील आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील. हां, मला आनंद मिळण्यापेक्षा मी ज्यांना पत्र पाठवतो आणि ज्यांना पत्र लिहायला पुन्हा प्रवृत्त करतो त्यांना खूप आनंद मिळतो. असं मला काहींच्या पत्रातून जाणवलं. असं त्यांनी उल्लेखही केला की पुन्हा एकदा तुझ्यामुळे मी पोस्टात गेलो आणि पुन्हा त्या जुन्या आठवणी माझ्या जागृत झाल्या, असं काहींनी लिहिलंय. तो आनंद मला सगळ्यात महत्त्वाचा वाटतो.
कला, क्रीडा, राजकीय, सामाजिक तसेच वैज्ञानिक अशा विविध क्षेत्रातल्या महाराष्ट्रातील रत्नांची अनमोल हस्ताक्षरे संग्रहित करणाऱ्या निकेतचा आम्हाला अभिमान वाटतो, अशी भावना त्याच्या मित्रपरिवारांकडून व्यक्त होते.
मित्र म्हणून त्याचा अभिमान होतो. पण आजच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे छंद जोपासणे, मुळात आधी पत्रलेखन हे आताच बंद झालेलं आहे आणि त्याने एक एक व्यक्तीला इतके पत्र लिहिलेले आहेत. हा जो त्याचा छंद आहे पत्राच्या बाबतीतला, हा खरोखरच गौरवास्पद आहे आणि आम्हाला तर तो खूप अभिनंदनास्पद, अभिमानास्पद वाटतो एक मित्र म्हणून. ह्या छंदाकडे बघत असताना जेव्हा त्याचे प्रदर्शन एकदा मी प्रदर्शन ज्यावेळी पाहिलं तेव्हा असं नवीन लोकांना नक्कीच वाटेल, म्हणजे एक माझ्यासारख्याला पण वाटलं की बऱ्याच व्यक्तींना त्यांनी आम्हाला प्रत्यक्षात भेटवलं आहे. आणि दुसरं असं वाटतं की ह्या आमच्या ह्या खेड्यामध्ये एक व्यक्ती इतक्या व्यक्तींशी संबंधित आहे, इतक्या इतक्या व्यक्तींशी त्याचा प्रत्यक्ष संपर्क झालेला आहे, ही जर बाब जर बघितली तर ते वेगळं आगळं वेगळंच आहे आणि कौतुकास्पद आहे. आणि त्याच्यामध्ये हा जो एक छंद आहे, जर वेडेपणा जर म्हणायचा झाला तर वेडी माणसं इतिहास घडवतात, त्याच्यातला हा छंद हा निकेत एक चांगला इतिहास घडवेल याचं द्योतक आहे असं मला निश्चित वाटतं.
ज्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही महाराष्ट्राची माती आहे, अशा विविध क्षेत्रातील नामवंत दिग्गजांनी हस्ताक्षर एकाच संग्रहात पाहायला मिळणे म्हणजे भाग्यच म्हणावे लागेल. त्यामुळे ऐतिहासिक असा हा हस्ताक्षर संग्रह पहिल्या नंबर नक्कीच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि शिलेदारांचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. रुपेश साळुंकेसह ब्युरो रिपोर्ट, KOKAN NOW, Sindhudurg.